नमस्कार, मी केंद्रे महेश दामोदर आणि आज आमच्या ट्रेकिंग पलटनचा 103वा ट्रेक आहे. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे, आम्ही जिथे जिथे ट्रेकला जातो तेथे पर्यटनस्थळी भेट देत असताना जो रस्त्यामध्ये भेटणारा प्लास्टिकचा कचरा आहे तो आम्ही जमा करत असतो. प्रत्येक वेळोवेळी आम्ही आव्हान पण करत असतो. जर आपण गेल्या वर्षीच्या मानाने, आम्ही गेल्या वर्षी सुद्धा शिवजयंतीलाच इथे आलो होतो, म्हणजे सलग पाचवा वर्ष आहे आमचा जे शिवजयंतीला आम्ही सिंहगडावर येतो. आणि गेल्या वर्षीच्या मानाने यावर्षी आम्हाला प्लास्टिकचा कचरा थोडा कमी भेटलेला आहे, म्हणजे अवेअरनेस थोडी वाढली आहे. पण अशीच पर्यावरणाची काळजी घेत राहा अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि आमचे ट्रेकिंग पलटनचे सर्व सदस्यांचा परिचय करून देतो.
नमस्कार, मी संदीप यलगोंडा सातपुते.
नमस्कार, मी माऊली.
नमस्कार, मी लोंढे गोकुळ.
नमस्कार, मी अजय खडके.
नमस्कार, मी सुरेश इसावे.
नमस्कार, मी भार्गव राजा भोईरला पल्ले.
नमस्कार, मी आद्विका चौधरी.
नमस्कार, मी गणेश तांबे.
नमस्कार, मी दीपक शावरे.
संदीप चौधरी. सुधाकर कांबळे.
अक्षय मरसकोल्हे.
ठाकरे अविनाश.
नमस्कार, मी प्रदीप पाटील.
नमस्कार, मी श्रीरंग गोरसे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर विळेकर.